नमस्कार मित्रांनो, जरा पहिला रेंज आहे का लवकर सांगा, जेणेकरून व्हिडिओ चालू ठेवायचं का नाही बघाय बरं. ही आता बंडास बियांचा भुजार ना घेण्यासोबत कोण आहे? सोन्या गुलबे आहे. आणि गाडीवान ब सतीश अप्पा.
सतीश अप्पा.
मला वाटलं हे असेल परसू. दाजीपा कोल्हापूर. ह्या संकट कोण आहे? हां बरोबर, आईच्या लक्षातच नाही बघा. चिंचणी शेड बैजा. आणि गाडीवान संतू काका. तर बघा संतोष गलांडे, नियोजन किंग बाप्पू. फक्त रेंज आहे का तेवढं जरा सांगा, म्हणजे कसं चालू ठेवायचं का बंद करायचं बघायला बरं. हरण्या नाही येणार आज. शुभ सकाळ, शुभ सकाळ सर्वांना. येणार नाही आहे मित्रांनो. रांजणी सोन्या जयसिंग यमगर आणि पोपट ठेवरे, पोपट चौगुले हिवरे.
हो ठीक आहे.
या की मालक जरा माणसांनी मालक पण दिसत की जरा. सगळीच तुमच्या पर दारापर्यंत येणार नाहीत, सगळीच तुमच्या दारापर्यंत येणार नाहीत. हा या बा पोपट चौगुले हिवरे आणि या जयसिंग यमगर पुराणा खेलाडी. हा
हॅलो. हा.
हरण्या नाही आज.
होय होय.
हॅलो, हरण्या आहे काय? बक्कासूर आणि ह्यो सुलतान नव का?
हा.
रमेश नाना बक्कासूर ह्यो डा ह्यो दिसतोय ह्यो आणि ह्यो सुलतान. गाडीवान शानूर भैया. हे बघतच ना का नाही? काय किती झालेत काय बघतच गाड्या? हा काय नव का? ओके बरं झालं. म्हणजे कसं आहे, माणसांना जरा चांगलं दाखवायला आवडतंय नाही. कॅप्टन हरण्या संदीपदांची नवीन खरेदी. आणि ते कुठला आहे?
नंदेश्वर वशा.
नंदेश्वर वशा. दुसरा चौसा हा हा आदत दुसरा. कॅप्टन हरण्या आलाय पण हरण्या येणार नाही आहे. अय गाडी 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 गाडीवान महाराज. तर कॅप्टन हरण्या जुनं मालक आहेत बघा, तानाजी मामा यांच्याकडनं घेतलाय बैल. आलो. हो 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 हो.
हेलिकॉप्टर येणार आहे.
बंडा मामा आणि ह्यो हा त्यो परवाची खरेदी मग बुल पिकअपला नंबर झालेला. बंडा मामा सिद्धेट यांचं खोंड आहे डावीचं आणि उजवीला ह्यो सोनकी शेट यांचा बैल आहे ह्यो, जो बेडगच्या पिकअपला नंबर झालता. राम राम सचिनदा, राम राम. आणि हे बंडामामांचं चिरंजीव आता लवकरच गाडीत. आता तुम्ही का होताय गाडीवान का नाही? पप्पा नको म्हणतात. मग हेलिकॉप्टर येणार आहे, हेलिकॉप्टर येणार आहे. अं, फक्त हे नाही, सांगोला राजा पण आलाय की. धुळगाव फुल्या डुबल सरकार आणि ह्यो परवा मग चिमण्या संकट होतं हेच काय अं, बेनाडीला घालवाड चिमण्या संकट सलगर पिस्तूल आणि डुबल सरकार फुल्या. गाडीवान कोण आहे हो?
गाडीवान बबलू.
सतीश अप्पा किंवा बबलू का दोघं पण?
दोघं पण.
दोघं पण. वाघ आलाय बघा सांगोला राजा, बेनाडीचा मानकरी. व्हिडिओ काय धुळा उडवला की, व्हिडिओ काय धुळा उडवला की, बुलेट बिलेट. हा
बुलेटवर बसून यायचं, गाडीत कासर जाऊन बसायचं.
मग काय विषय आड झाला. सांगोला राजा शिवाजी मेटकरी बापू, बापू आहेत बघा इथं. हे संकट बुलेटचे बॅस काय, हे संकट बुलेटचे बॅ बैल अजून आला नाही. आता कुठली राहिली इकडं? तर परवाच बेनाडीच्या मैदानाला प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला, लाखाचा मानकरी. गाडी सुट्टी झाली ती बुलेटच्या बॅसोबत. रोमन कवा काढणार? रोमनला जरा कसं झाले, मला सवड मिळेना झाल्या. मैदान आणि शेतातली कामं, लावणी, उस गेल्यावर. पैलवान सांगोला राजा बरोबर आहे, आपणच ठेवलेलं आहे नाव हे पैलवान सांगोला राजा, पैलवानच आहे. त्यावेळी एक बाईट घ्यायची म्हणली तर बैल भरला. मग म्हणलं मग पब्लिक पण लय होतं बेनाडीत, काय सुचना. मग म्हणलं आता जाऊया म्हणलं. होय होय दिगंबर आलो बापू आलो.
हम्म? तुमचं काय?
शरद शेठ म्हणायचं.
शरद शेठ. शरद शेठ करंजी. हेच नाव काय?
हौशा.
हौशा. काय काय गजा इथंच आहे ना असेल घरात?
होय.
आणि काळं मग त्याचं काय काय कंडिशन?
आले आले आता जरा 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 आले आता कंडिशन.
हां हां हां. हे संकट कोण आहे आता दुसरा? हां हां. हरण्या येणार नाही. वैभव सासने. हरण्या आज पळणार नाही. कसं आहे, उगीच काहीतरी खोटं सांगून सांगणं चुकी दिसते. हरण्या आज येणार नाही. सर्पमित्र सुधीर पाटील, नमस्कार सुधीर पाटील. बापूंची मुलाखत कधी घेत आहे? घेऊया की आता. पहिला हरण्याची घेतल्याशिवाय कोणाची घेणार नाही आता. ह्या या आठवड्याभरात हरण्याची मुलाखत घेऊन मोकळं जाणार आहे. त्याशिवाय आता हरण्याश हरण्याची मुलाखत घेतल्याशिवाय कोणाची नाही आता. कसं झाले, लई दिवस झाले पेंडिंग पडले. बुलेटची बॅज आला. ही कुठली हो कोंड?
मंगळवेढा.
मंगळवेढा.
हम्म.
लय लांब आला की.
होय.
आता दुसऱ्याला.
हा दादा.
मित्रांनो, माझी वैयक्तिक अपेक्षा येईल माहीत खोंड नंबर व्हावीत आणि एवढ्या लांबून यायचं होय.
मंगळवेढा म्हणजे
मग काय मंगळवेढा काही तर कुठे सांभाळायला आहेत?
नाही नाही, डायरेक्ट दोन.
तिकडून आलाय मग निघाला किती वाजता?
हा. पाच ते तीन वाजता.
तीन वाजता.
हा.
तर बघा मित्रांनो, बैल कुठून कुठून पळायला येतात. चला, आभारी आहे विकास दादा. हरण्या येणार नाही हो. हरण्या आता कसं आहे, अरे माय मागण्यास फळाला आहे. छब्या कुठं दिसत नाही. कुठला छब्या? आता दुसऱ्याला पिंट्या.
हा.
यातली ही कुठली कुठली पिंट्या आणि कुठला? होय,
हा हाय की.
बादल.
हा.
पिंट्या आणि बादल.
हा हाय की, बोला की.
बाबर शेट आणि दुसरा
सैद्रे धाबा.
सह्याद्री धाबा.
हा.
आता दुसऱ्याला आता ही गाडीत मग कोण शहाण्णव रुपये आहे काय?
तीन नाही, बंडा केला.
बंड केलं रे.
हा. होय होय, मिळेल मिळेल. होय होय.
बाबर शेट.
काय काय पाहिजे?
आणि ह्याच्या जोडीचं जोडी जोड जोड पडला असा.
अहो, लाईट बीट द्यायला काय पाहिजे? हा.
हा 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 ते दुसरं ते दुसरं झाले काय? बरोबर.
व्हॉट्सअपला हाय करा, फोटो पाठवून नाही तुम्ही काय द्यायला असं
हेलिकॉप्टर पहिरं तांबडा आहे म्हणाल्यात, पण आता बघूया.
मला व्हॉट्सअपला हाय करा, फोटो पाठवतो तुम्हाला.
शक्यतो तांबडच आहे. कॅप्टन हरण्या दाखवला की मग अशी Shri Shri Yash Lad.
इंस्टाग्रामची I D पाठवतो, इंस्टाग्रामची I D पाठवतो, त्यांना कुठलं पाहिजे ते मला फोटो पाठवा.
विजू सराटे यांचा चिमण्या अजून तर काय दिसला नाही, बघतो दाखवतो थांबा. बाबर शेठ बाबर शेठ यांचा तेवढंच चार पाच पाच गाड्या असतील, पाच ते सहा गाड्या. दानवाड काळ येणार, कालच बोलणं झालं मालकांशी, दानवाड काळ पळणार आहे. बघू आता कुठल्या गटात सुटते. क्वालिटी दिस व्हिडिओ दिसत नाही, आर सी व्हिडिओ. अरे अच्छा, रेंज गेली वाटतं. खाली तळात आल्यावर जरा रेंज गेली वाटतं. त्यांच्या इथं जाते का रेंज? तर मित्रांनो समजून घ्या तेवढं. अडकायला लागला आहे. ही कुठली हो?
एरंडोली कॅडबरी.
एरंडोली कॅडबरी हो बनपुरी फुले. हा बरोबर, काल मला माहीत झालं तर हे असतील मग आपलं भोसे, सोनू भोसे गाडीवान. तेच की एरंडोली कॅडबरी. रेंज कमी झाल्या जरा थांबा, टेकावर जातो. हो, ही कुठली कुठली हो लालू साहेब? तुमचा हो, तुमचा लखन शेठ मतकुणकी, पंकज पाटील डोंगर सोनी. हा हा आता तसा मी म्हणते बघटला असतील की चांगले निबार मोठी दिसतात की, चांगली सांभाळ्यात की, चांगली सांभाळ्यात अजून. आता दुसऱ्यात म्हणल्यात जरा आता रेंज इकडं जरा प्रॉब्लेम येणार आहे रेंजला. खाली तळाकडे जाईल तसं अवघड व्हायले. इकडं वर वर जाऊया जरा, पब्लिक पण वाढाले मित्रांनो, त्यामुळे जरा.
मालक आला
कोणाचा? हा छोटा हरण्याचा मालक संदीप दादाच की नाही तर आलं नसेल. हे कुठलं हरण्या? नाही, तांबडा हरण्या कोण?
कुठली खोंड आहेत? होय, कुठली कुठली?
लाट पाहिजे.
लाट पाहिजे.
ज्युनियर लाट पाहिजे आणि यो
हा. लाट लाल्या.
ह्यो लाल्या.
लाट लाल्या बैजा अजून इथंच आहे वाटतं का ह्याच्यात कोल्हापुरात.
इथंच आहे अजून.
हाय.
कोल्हापुरातच आहे.
तेच की.
हम्म.
मित्रांनो, रेंज आहे का तेवढं सांगा, म्हणजे कसं कंटिन्यू चालू ठेवायचं का बंद करायचं बरं. हरण्या नाही येणार आज.
हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टर आहे, हेलिकॉप्टर आणि तांबडा आहे म्हणाल्यात.
हेलिकॉप्टरला पहिलं कुठला?